और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
महाराष्ट्र विधानसभा उपाध्यक्ष व पिंपरी चिंचवडचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार अण्णा बनसोडे यांनी सोमवारी उल्हासनगर चालिया मंदिराला भेट देत दर्शन घेतले. दौऱ्याची सुरुवात उद्योगपती रिजन्सी ग्रुपचे मालक महेश अग्रवाल आणि उदय रूपचंदानी यांच्या निवासस्थानी भेट घेऊन गेली. त्यानंतर आमदार बनसोडे उल्हासनगर कॅम्प 5मधील प्रसिद्ध गणेशोत्सव मंडळ 26चा राजा मंडळ येथे दाखल झाले. यावेळी गाजेबाजे, फटाके, हारफुले आणि पुष्पगुच्छांनी त्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. महिलांनी आरतीने स्वागत केले तर तरुणांनी जयघोष करत संपूर्ण वातावरण उत्साहवर्धक केले. विशेष म्हणजे महायुतीचे कार्यकर्ते देखील स्वागत सोहळ्यात सहभागी झाले होते. यानंतर आमदार बनसोडे यांनी कॅम्प 5मधील चालिया मंदिरात दर्शन घेऊन झुलेलाल मंदिरात यानंतर आमदार बनसोडे यांनी कॅम्प 5मधील चालिया मंदिरात दर्शन घेऊन झुलेलाल महाराजांचे आशीर्वाद घेतले. यावेळी बोलताना त्यांनी म्हटले की झुलेलाल महाराजांच्या कृपेने राज्याचा सर्वांगीण विकास होईल. उल्हासनगरच्या संपूर्ण यावेळी बोलताना त्यांनी म्हटले की झुलेलाल महाराजांच्या कृपेने राज्याचा सर्वांगीण विकास होईल. उल्हासनगरसह संपूर्ण महाराष्ट्र प्रगतीच्या नव्या उंचीवर नेण्यासाठी आम्ही संकल्पबद्ध आहोत. या दौऱ्यात मंडळ अध्यक्ष मुकेश डिंगरा, बबलू चव्हाण, SK भाऊ, निक्की डिंगरा, सुभाष कोळी, कमल पंजाबी, विकी गुरनानी, हितेश कृष्णानी, निलेश बोबडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आज मी संध्याकाळी 7 वाजल्यापासून कल्याणनंतर आज उल्हासनगर या ठिकाणी सविस्तर तर इतक्या उशिरापर्यंत मंडळाचे सर्व कार्यकर्ते, आमच्या सर्व भगिनी माझी वाट पाहत राहिली, त्याबद्दल खरं तर मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. उद्यापासून होणाऱ्या गणेशोत्सव जयंतीच्या निमित्ताने आपल्या सर्वांना सुखाचे, समाधानाचे, भरभराटीचे तसेच दीर्घायुष्य लाभो अशी मी गणरायाचरणी प्रार्थना करतो. आज मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी माझे या ठिकाणी स्वागत केले, त्याबद्दल मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनाही मनापासून धन्यवाद देतो.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.